हो ना दोन संत्र्या वाटतंय संत्र्या आणि संत्र्यांच्या मध्ये मी चिक्कू हो नाईस टॅटो फॉरेनचे का तुम्ही तुम्ही फॉरेनला राहतात का?
हे बघ हुकुमाची राणी हे बघ हो मी सस्ती रशियन आहे.
ओ my gosh
ओमकार
एकदम खरं खरं सांग एकदम खरं खरं तुला आवडतो का नाही मी? एकदम खरं खरं असं मनामध्ये सांग तुला आवडतो का नाही मी?
मला
गाईज हिच्या टी शर्टचा कापड उरला तो हिला घातला बघा. बरोबर आहे का नाही पल्लू? बरोबर आहे का नाही मला सांग. तुझ्या तुझ्या आजची नका लागतील ना.
हे बाई दोघी नवरा बायको
ए, नवरा बायको.
नवरा बायको
बहीण आहे ती माझी बहीण आहे बहीण आहे.
नको रे असं काय
तुम्हाला काय वाटतं इकडे काय बाबा? तुम्हाला काय वाटतं जोडी जोडी कशी वाटते जोडी भारी वाटते का काय तुम्हाला काय वाटतं आम्ही
कोण खोटं बोल नका रे.
नाही हा रील स्टार आहे मी याच्यासोबत व्हिडिओ बनव खरं
नाही मला सांगा तुम्हाला बघून का तुम्हाला बघून काय वाटतं कोण आहे आम्ही?
नाही, मी काय पण बोलू पण मला नाही मला आवडलं.
चालेल. आवडली. नवरा बायको वाटतं गाईज ऐश्वर्या की मम्मी मम्मी हाय करा तिकडून हाय करा हा. वैतागली असतील ना मम्मी तू एकदम वैतागली असेल ना माझ्यावर? नाही वैतागली ना?
मम्मा यांनी मला किती वेळ वेट करवला माहिती.
गाईज आम्ही दुबईला चाललो दुबईला. का गाईज आमच्या दुबईचे ब्लॉग बघायला विसरू नका. फुल राडा करू दुबईच्या ब्लॉग मध्ये. पुढच्या महिन्यात आम्ही दुबईला चाललो दोघं.
आणि थर्टी फर्स्टला वालाच्या शेंगा आणि दोन बियर.
थर्टी फर्स्टला वालाच्या शेंगाने दोन बियर.